Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते आणि तुम्ही बघत आहात ते म्हणजे अगदी छान असं गुजराती पद्धतीने बनवलेलं रसरशीत असं आंबट गोड चवीचं कैरीचं लोणचं. तर हे लोणचं खूप छान लागतं आणि ते बनवायचं कसं ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि एकदम छान रसरशीत आणि रंग पण खूप छान आलेला आहे या लोणच्याचा आणि चवीलाही ते तितकंच चांगलं लागतं. तर हे लोणचं कसं बनवायचं हे अगदी संपूर्ण रेसिपी पहा आणि शेवटपर्यंत बघा आणि नक्की तुम्ही करून बघा. लोणचं खूप चवीला छान लागतं खरंच. नेहमी आपण आंबट लोणचं तर करत असतोच, पण आंबट गोड चवीचं लोणचं करून बघा, खूप छान लागेल. आणि टिकायचं म्हटलं तर 2 ते 3 वर्ष याला काहीच होत नाही लोणच्याला. अतिशय छान असं हे टिकतं आणि मस्त लागतं चवीला. तर बघा इथे मी तुमचा खूप जास्त वेळ घालवत नाही आहे. तर इथे कैरी घेतलेली आहे मी, 1 किलो कैरी आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता तिचे नाकंसुद्धा आपण काढून घेणार आहोत आणि बारीक पीसेस करणार आहोत. तर हे सगळे 1 किलो जी कैरी आपली आहे ती आपण बारीक छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. आता इथे कैरीचे पीस केल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडीशी स्वच्छता करावी लागते. बघा इथे ते व्हाईट व्हाईट जे आतमध्ये असते त्याचा आपल्याला पापुद्रा काढावा लागतो आणि थोडंसं जे आपण कैरी फोडत असतो तेव्हा थोडंसं त्याला कचरा लागण्याची शक्यता असते, ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यावी लागेल. कापडाने आपल्याला त्या फोडी पुसून घ्याव्या लागतील. आणि आता आपण यात घालणार आहोत ते म्हणजे हळद आणि थोडंसं मीठ. अगदी थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ लावून आपल्याला ठेवायचं आहे. तर हे एक दिवस आपण ठेवणार आहोत, तर झाकून ठेवायचं आहे. तर आपण व्यवस्थित एक दिवसासाठी हे झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण आता मसाला बघून घेऊया आपल्याला काय काय लागणार आहे. तर पाववाटी मी मीठ घेतलेलं आहे आणि हा जो मसाला आहे याच्यात कलमी आहे, मिरे आहे, लवंग आहे आणि 3 आपण इलायची घेतलेली आहेत आणि लवंग आहेत आपल्याकडे 7 ते 8 आणि मिरेसुद्धा मी घेतलेले आहेत. 10 ते 12 दाणे मिऱ्यांचे आहेत, 5 तुकडे कलमीचे आहेत. तर हा सगळा मसाला एकत्रितच ठेवला तरी चालेल. धणे घेतला 1 वाटी, पाव वाटी मी जिरं घेतलेलं आहे, सोप घेतलेली आहे 1 वाटी, मेथी दाणे घेतलेले आहेत पाव वाटी, हिंग घेतला आहे, तिखट घेतलं आहे, मीठ पाव वाटी घेतला आहे, 1 वाटी मोहरीची डाळ घेतली आहे, थोडीशी हळद आणि 1 किलो गूळ घेतला आहे आपण. तर लोणचं करताना नेहमी लक्षात ठेवायचं की कुठल्याही गोष्टीला मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि तुम्हाला मसाले परत एकदा दिसतील की परत एकदा कुठले कुठले मसाले घ्यायचे आणि किती किती घ्यायचे त्याची क्वांटिटी दिसेल. तर मसाले घेताना आपण ते भाजून घेणार आहोत आणि ते यासाठी भाजणार आहोत की अगदीच थोडे भाजायचे आहेत आपल्याला, पण ते यासाठी की त्याचं मॉइश्चर जे असतं ते सगळं निघून जायला हवं. कारण आपल्याला आपलं लोणचं जे आहे ते वर्षभर टिकावं असं वाटत असेल तर ह्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. तर तुम्ही क्वांटिटीसुद्धा बघू शकता आणि मसाले पुन्हा एकदा तुम्हाला दिसतील की काय काय मसाले घेतलेले आहेत. तर आता तुम्ही यापूर्वी बघितलंच आहे. आणि आता आपण मेथी दाणे भाजून घेतो आहे. तर 1 किलोसाठी आपल्याला साधारण एवढे सगळे या क्वांटिटीमध्ये मसाले लागतील आणि खूप छान टेस्टी असं आपलं हे जे लोणचं आहे ते तयार होईल. तर आपण सगळे मसाले भाजून घेतो आहे. आता इथे पुन्हा एकदा तुम्ही बघाल की हे जे मिक्स आहे, 10-12 मिरे आहेत, यात 5 कलमीचे तुकडे आहेत, त्यानंतर इलायची आहे, त्यानंतर लवंग आहे. हा एकत्रित मसाला आपण भाजून घेतोय. तर असे सगळे मसाले आपल्याला थोडे थोडे भाजायचे आहेत. जर आपण सोप जरी घेतली असेल तर ती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे, अगदी थोडी भाजायची आहे. खूप जास्त कडवटपणा येईल त्याला इतपत नाही भाजायचं आहे, तर थोडंसं भाजायचं आहे. आणि मोहरीची डाळ सुद्धा आपण थोडीशी भाजून घेणार आहोत. आणि हे सगळे मसाले भाजून झाल्यावर आपल्याला भाजायचं आहे ते म्हणजे थोडंसं मीठ सुद्धा, कारण पाऊस आल्यावर मिठाला सुद्धा ओलावा आलेला असतो, मॉइश्चर पकडलेलं असतं. तर जेवढं मीठ आपण टाकणार आहोत ते मीठ सुद्धा थोडंसं आपण भाजून घ्यायचं आहे. आता आपल्या ज्या फोडी आपण ठेवल्या होत्या त्याला एक दिवस झालेला आहे, थोडं पाणी याला सुटलेलं आहे, ते पाणी आपण निथळून काढूया आणि ह्या फोडी ज्या आहेत त्या एका चाळणीत काढूया आणि त्यानंतर आपण ह्या फोडी ज्या आहेत त्या कापडावर सुकवून घेणार आहोत. फोडी आहेत त्या जवळपास येलो झालेल्या असतात हळदीमुळे, तर कापडही असाच निवडायचा. शुभ्र कापड निवडला तर आपल्या कापडाला रंग लागण्याची शक्यता असते. तर आपला जो कापड आहे तो येलोइश निवडलेला आहे मी आणि त्यात फोडी आपण थोड्याशा अगदी 10 ते 15 मिनिटं आपल्याला सुकवत ठेवायच्या आहे. आता ह्या जे मसाले आहेत तुम्ही बघितले ते सगळे आपण भाजताना तर तुम्ही पाहिलं आहे, पण आता याची मी पूड सुद्धा केली आहे, जाडसर सगळ्या पूड केली आहे, फक्त सोप थोडीशी मी बाजूला ठेवलेली आहे आणि सगळे जे मसाले आहेत त्या सगळ्या मसाल्यांची मी पूड केलेली आहे. तर आता आपण हे सगळे मसाले एका मोठ्या परातीत टाकून घेऊया आणि सगळे मसाले यासाठी टाकतोय की आपल्याला त्यावर थोडंसं गरम तेल सोडायचं आहे. तर सगळे मसाले आपण टाकून घेऊया आणि त्यानंतर काय काय प्रोसेस आहे लोणचं करण्याची ती सगळी सांगणार आहे मी तुम्हाला. तर जे छोटे छोटे मसाले आहेत ते सगळे आम्ही एकत्र करतोय आणि आता इथे टाकतोय. तर अख्खी सोप थोडीशी राहू द्यायची आपल्याला आणि जी सोप आपण एक वाटी भाजली होती त्यातलीच थोडीशी मी काढलेली आहे आणि बाकीच्या याची जाडसर पावडर केलेली आहे. धने पावडर टाकलेली आहे, तर सोपीची पावडर सुद्धा मी टाकत आहे यात. आणि बाकीचे जे सगळे मसाले आपण भाजले होते, मेथी दाणा असेल किंवा जिरं असेल किंवा सोप असेल, धणे असेल, हे सगळं आपण भाजलेलं आहे आणि कलमी वगैरे घेतली होती ती सुद्धा आपण भाजून तो सुद्धा मसाला टाकलेली आहे. आता आपण टाकतोय ती म्हणजे हळद. तर हळद आपण घेतली आहे 1 टेबलस्पून आणि आता थोडंसं आपण टाकतोय ते म्हणजे हिंग. हिंगाने छान सुवास येतो, तर हिंगसुद्धा टाकून घेऊया. तो सुद्धा आपण घेतलाय अर्धा टेबलस्पून आणि मीठ घेतलाय अर्धी वाटी. आता अर्धी वाटी जेव्हा मीठ घेतलं होतं आपण तेव्हा आपण थोडंसं यातलं कमी का केलं आहे, कारण आपण फोडीला सुद्धा मीठ लावलेलं होतं, तर थोडंसं आपण अर्धी वाटीपेक्षा कमी केलं आहे. आणि आता थोडं तेल गरम करून घेतलं आहे, तर तेल आपण जवळपास मी 5 चमचे तेल यात घालणार आहे. तर 3 ते 4 चमचे तेलच आपल्याला लागणार आहे, जास्त तेल या लोणच्याला लागत नाही. त्याचं कारणही मी तुम्हाला पुढे सांगते की का लागत नाही. 4 ते 5 चमचे तेल आपल्याला लागणार आहे, फार तेल लागणार नाही. अगदी कोरडा कोरडाच हा मसाला आपल्याला करायचा आहे, तुम्ही बघू शकता. तर असा कोरडा कोरडा मसाला झाल्यावर आपण यात आता तिखट आणि हळद ह्या सगळ्या गोष्टी, हळद तर आपण आधी टाकली आहे, तर तिखट टाकून घेऊया. तर तिखट इथे कुठलं टाकायचं, तर थोडंसं आपण जे तिखटवालं तिखट असते ते घ्यायचं आणि थोडंसं कश्मीरी लाल घ्यायचं, त्यामुळे रंग छान येतो. आणि अख्खी सोप जी आपण ठेवली होती ती सुद्धा आपण यात घालून घेतोय. आणि बघू शकता खूप जास्त तेल अजिबात या मसाल्याला लागत नाही, अगदी कमी तेलात होणारं हे लोणचं आहे. आणि तुम्ही सुरुवातीला तुम्ही बघितलंच होतं की किती रसरशीत झालं होतं. तर त्याचं मुख्य कारण म्हणजे आपण जो गूळ घेतलाय तो यात घालणार आहोत. तर गूळ किती घेतलाय, तर आता इथे मी 1 वाटी साखर सुद्धा यात घातली आहे. मग तेवढा गूळ मी कमी केला आणि त्याऐवजी मी थोडीशी साखर सुद्धा यात घातली आहे, कारण साखर जो आहे साखरचं कार्य जे आहे ते म्हणजे कुठलीही गोष्ट टिकवून ठेवण्याचं आहे, तर थोडीशी साखर सुद्धा यात घातली आहे. आणि तुम्हाला दिसतंय की अगदी कोरडा कोरडासा मसाला झालेला आहे. आणि आता यात आपण आपल्या फोडी टाकून घेणार आहोत. तर ह्या फोडीसुद्धा 15 मिनिटं आपण सुकवल्या होत्या, त्या फोडीसुद्धा आता यात घालून घेणार आहोत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आता तुम्हाला बघायचं आहे ना, तर बघा की हेच लोणचं किती रसरशीत होतं, कारण आपण जो गूळ घातलाय आणि जी साखर घातली आहे त्याला छान पाणी सुटतं आणि वेगळं तेल टाकण्याची यात गरज नाही आणि त्याच तेलात हे रसरशीत छान होऊन जातं. आता इथे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चम्मच च्या साहाय्याने जर व्यवस्थित मिक्स होत नसेल तर हाताने छान मिक्स करायचं आणि आपल्या ज्या फोडी आहेत त्या सगळ्या फोडींना मसाला व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि एका काचेच्या भरणीत आपल्याला भरायचं नाही आहे. तर 2 ते 3 दिवस आपल्याला याच पातेल्यात याला झाकून व्यवस्थित ठेवायचं आहे, व्यवस्थित पॅक करून ठेवायचं. त्याचं कारण असं की याला थोडं 2 ते 3 दिवस सतत हलवत राहावं लागतं. तर ते हलवत राहिलं की त्याला छान पाणी सुटतं आणि फोडीसुद्धा खालच्यावर होत राहतात. तर त्यामुळे आपल्याला 3 दिवस आपल्याला यातच ठेवायचं आहे आणि 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकता खूप छान पाणी सुटतं या लोणच्याला आणि मस्त असं लोणचं झालेलं आहे.
तर रसरशीत असं लोणचं हे तयार झालेलं आहे आणि बरणीत भरण्यासाठी रेडी झालेलं आहे. अगदी 2 ते 3 वर्ष या लोणच्याला काहीच होणार नाही, इतकं छान आणि चवीलाही तितकं छान हे 2-3 वर्ष नंतरही राहतं, कारण मी 2-3 वर्ष वापरलेलं आहे लोणचं, तर खूप छान लागतं आणि.